वाल्मिक कराड हाच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड. आवादा कंपनीला खंडणी मागितली आणि त्यातून झालेल्या वादानंतर हत्येचा कट. पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोपपत्रातून मोठी माहिती समोर. अवघ्या जिल्ह्याला राज्याला हादरवून सोडणाऱ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात ऐंशी दिवसांमध्ये आरोपपत्र पोलिसांकडून दाखल करण्यात आलेलं आहे. या आरोपपत्रामधून वाल्मिक कराड हा स संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोपपत्रातून सिद्ध झाले आणि त्यामुळे वाल्मिक कराडभोवती आता कारवाईचा फास पूर्णतः आवळला गेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपपत्र समोर आलेलं असून यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. या आरोपपत्रामध्ये विष्णू साठे दोन नंबरचा आरोपी आहे. संतोष देशमुख यांची हत्या ही पूर्णतः खंडणीवादामधून झाल्याचं आरोपपत्रामधून सिद्ध झालेलं आहे. आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती आणि या खंडणीनंतर झालेल्या वादामध्ये संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली. एकोणतीस नोव्हेंबर रोजी सुदर्शनच्या फोनवरून वाल्मिक कराडने खंडणीची मागणी केली. त्यानंतर सहा डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचा सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि सांगळे याच्याशी वाद झाला. ही माहिती आता पाच गोपनीय साक्षीदारांच्या बातमीनंतर कराडविरुद्ध पुरावे मिळालेले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच प्रमुख सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. गेल्या प्रत्येक दिवसांपासून खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या प्रकरणावरून अवघा महाराष्ट्र राज्याचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. त्यामुळे आरोपपत्रामध्ये तीनही घटनांचा एकत्रित उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले मारहाण करतानाचा व्हिडिओसुद्धा सी I डीच्या हाती लागलेला आहे. Bureau report, S B N Marathi.